तर मित्रांनो, मी चाललोय गुहागर बीचला आणि जोरातला पाऊस पडतोय आणि मी गुहागरला आलेलो म्हणून विचार केला गुहागर बीचला जातो.
आत्ता सकाळचे वाजलेत 8:30 आणि पाऊस चालू आहे बारीक बारीक.
स्टँडवरती बसून आलेला कंटाळा म्हणून मी चाललोय गुहागर बीचला.
पावसाळ्याचे दिवस आहेत म्हणून कोण दिसत नाही आहे बीचवरती, नाहीतर टुरिस्ट लोक येतात बाहेरून गुहागर बीच फिरण्यासाठी.
मित्रांनो, मी गुहागर बीचचं लोकेशन टाकतोय माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये, तुम्ही पाहू शकता गुहागर बीच कसं आहे. आणि कोणी दिसत नाही बीचवरती, मी एकटाच जातोय.
रस्त्याच्या बाजूला नारळाची झाड आहेत, बाग आहे तिकडे आजूबाजूला आणि इथे हॉटेल आहे.
तर आपण बीचवरती आलोय, त्या दगडीच्या इथून पाहणार आहे बीच.
बीचवरती एकही माणूस नाही आहे.
तर मित्रांनो, आपण आलोय गुहागर बीचला. इथे दगडी नव्हते, मी आज बरेच दिवसात आलोय.